वेगाने रस्त्यावर दुचाकी चालवत प्रवास करणं कोल्हापुरातील एका रायडरच्या जीवावर बेतलंय. आजरा आंबोली राष्ट्रीय महामार्ग देवर्डे ते माद्या तिट्टादरम्यान झालेल्या मोटारसायकलवर चारचाकीच्या अपघातात कोल्हापूर येथील टाकाळा परिसरात राहणाऱ्या 23 वर्षीय रायडर सिद्धेश विलास रेडेकर याचा मृत्यू झालाय. या अपघातात 12 लाखांच्या रायडर गाडीचा चक्काचूर झाला असून 70 हजारांचे हेल्मेटचे अक्षरशः तुकडे तुकडे झाले. तसेच हेल्मेटवरील कॅमेराही तुटला. कोल्हापुरातील एका कॉलेजमध्ये आर्किटेक्चर शिक्षण घेणारा सिद्धेश रेडेकर हा आपल्या चार मित्रांसमवेत काल सकाळी आंबोली येथे रायडिंगसाठी गेला होता. त्याच्यासोबत त्याचे चार मित्र फरहाद खान, नितांत कोराणे, अमेय रेडीज हे आपल्या गाडीने आले होते. ते सकाळी 6 नंतर कोल्हापुरातून रायडिंगसाठी निघाले आणि आंबोलीत येऊन त्यांनी घाटातील विविध ठिकाणी फोटो सेशनही केले. सिद्धेश रेडेकर याला मोटारसायकल रायडिंग व फोटोग्राफीची आवड होती. सकाळी 11 नंतर ते कोल्हापूरकडे जाण्यास निघाले. यावेळी देवर्डे माद्या दरम्यानच्या वळणावर कोल्हापूरवरून सावंतवाडीकडे जाणाऱ्या तवेरा गाडी आणि सिद्धेशच्या गाडीचा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की सिद्धेशच्या डोक्यावरील 70,000 रुपयाचे हेल्मेट आणि त्यावर असलेला कॅमेरा रस्त्याच्या कडेला तुटून पडला आणि मोठा आवाज झाला. त्याच्या हाताला, छातीला व डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. रस्त्यावरील नागरिकांनी त्वरित त्याला आजरा ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं आणि प्राथमिक उपचार करून गडहिंग्लज येथील खाजगी दवाखान्यात दाखल केलं. मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला. या अपघातासंदर्भात आजरा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून तवेरा गाडीचा चालक विजय अरविंद पाटील याचे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अपघातस्थळी रायडिंगसाठी घेतलेली सिद्धेशच्या 12 लाखांच्या गाडीचा चक्काचूर होऊन पडली होती. तर रायडिंगसाठी वापरलेले 70,000 रुपयांचे हेल्मेट व कॅमेरा तुटून पडला होता.